शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेनं चक्क 59 किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी अर्पण केलाय. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आज कोल्हापुरात युवा सेनेतर्फे 59 किलो वजनाचा बुंदीचा लाडू श्री अंबाबाई देवीच्या चरणी अर्पण करण्यात आलाय. हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूल गेटजवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता. या कार्यक्रमाची सुरुवात धार्मिक मंत्र पठण करून आणि सांगता देवीच्या आरतीनं झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे युवा सेनेचे विभागीय सचिव अविनाश बलकवडे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी विजय देवणे, युवा सेनेचे कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं नियोजन कोल्हापूर युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. यावेळी उपस्थित युवासेना विभागीय सचिव अविनाश बालकवडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, सुनील शिंत्रे, युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, शिवसेना शहर प्रमुख सुनील मोदी, रविकिरण इंगवले, हर्षल सुर्वे, विराज पाटील, राजू यादव इतर कार्यकर्ते उपस्थित होते.